नमस्कार, मी अखिल सय्यद S MEDIA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मौसमी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आहे. संपूर्ण भारतातच पाऊस येत आहे. अशा वेळी अमरावती जिल्ह्यातील बडनेरा मतदारसंघात असलेलं मासोद या गावामध्ये चक्रीवादळासारखा वारा व पावसानं धुमाकूळ घातली. या गावामधील अनेक घरावरची छपरे उडाली, अनेक झाडे पडली, रस्ते ब्लॉक झाले. या गावात पिण्याच्या पाण्याची समस्या उद्भवली. अशा वेळी प्रशासन व शासन याकडे लक्ष देणार का, असे प्रश्न, असा सवाल येथील जनतेचा व जाणता संघटनेचे अध्यक्ष गिरीश चौधरी यांचा. तर गिरीश चौधरी यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया.
आणि मुसळधार पाण्यामुळं मासोदमध्ये बरंच नुकसान झालेलं आहे. तरी तुम्ही मागच्या पद्धतीनं पाहत असाल, मासोद हे अमरावती तालुक्यातलं गाव आहे. यामध्ये तुम्ही पाहत असाल की या पद्धतीनं तिथं नुकसान झालेलं आहे आणि अतिवृष्टीमुळे मासोदातली लाईन वगैरे सर्व बंद झालेलं आहे. आणि पाण्याची जी बाजू होती, जे इलेक्ट्रिसिटी असते, ते पण बंद झाले. पूर्वी मुसळधार पाऊस आणि मोठ्या हवेच्या प्रमाणे मासोदमध्ये, तालुका जिल्हा अमरावती आणि बडनेरा मतदारसंघातील भाग आहे, येथील इतकं नुकसान आहे की तुम्ही सांगू शकता की आता तुम्हाला हे पाहता येईल, आपलं सर्वात सुंदर असं असलेलं झाड हे पिंपळाचं, हा रस्ता असणारा शेवटी अमरावती आणि मासोदला जोडणारा रस्ता आहे, हा पूर्ण ब्लॉक झालेला आहे. इथून खूप पाणी वाहून असल्यामुळे कडगरे वगैरे होऊन गेला आहे. तिकडल्या चौकातही खूप नुकसान झालेलं आहे. घर पडलेले आहेत, काही टिनं उडालेले आहेत, गुरुढोरांचं हे आहेत. आणि तुम्हाला पाहता येईल की आजूबाजूला पूर्ण असे झाडं, खूप झाडं पडलेले आहेत. तरी प्रशासनाने लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी. MSCB आणि पाण्याच्या संदर्भातला जो भाग आहे, ते पाणी पुरवठ्याची लाईन ती बंद झालेली आहे, तरी त्याच्यावरही तुम्ही पाहावा आणि हा रस्ता लवकर ब्लॉक असलेला पूर्ण मोकळा करून द्यावा अशी नम्र विनंती. जय हिंद, जय भारत.